कोणत्याही संख्येचे वर्ग काढणे. एक नवीन प्रयोग एका वेगळ्या स्वरूपात. कोणत्याही संख्येचा वर्ग करणे. कोणत्याही संख्येचा
वर्ग करणे.
मी या ठिकाणी संख्या लिहितो 21 पासून 21, 22, 23,
24, 25, 26, 27, 28, 29, 30.
या 10 संख्या घेतल्या. तुम्ही 31 पासून घेऊ शकता, 41 पासून घेऊ शकता. मी याचे नियम सांगतो प्रत्येकाचे, तुम्ही 100 पर्यंत वर्ग काढू शकता. ठीक आहे?
हो सर.
या ठिकाणी बघा, पूर्ण वर्ग संख्येमध्ये वर्ग म्हणजे काय? दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणणे. दिलेल्या संख्येला
त्याच संख्येने गुणणे.
समजा मी इथं 12 लिहिलं. काय लिहिलं? 12 गुणिला 12 म्हणजे 12 12 144. तर हा काय झाला? वर्ग. हा काय झाला?
वर्ग.
कोणाचा रे?
12.
कोणाचा?
12.
आपण घातांकामध्ये लिहितो 12चा वर्ग बरोबर किती?
144.
144. हा काय झाला? वर्ग. काय झाला?
वर्ग.
कोणाचा?
12चा.
मग 144 चा वर्गमूळ
144चा वर्गमूळ
किती? 12. उलट 144 चा वर्गमूळ 144 चा वर्गमूळ दिलेल्या संख्येने त्याच संख्येने गुणणे म्हणजे त्याचा वर्ग.
12. 12.
दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणणे म्हणजे त्याचा वर्ग. ओके. आता बघा, या ठिकाणी संख्या लिहिली आहे, संख्या लिहिली आहे. आपल्याजवळ तीन नियम आहे. कोणत्याही संख्येचा वर्ग करण्याचे किती नियम आहे?
तीन.
कोणते नियम आहे?
तीन.
पहिला आहे एकक स्थानी 5. एकक स्थानी दुसरा आहे एकक स्थानी 0.
5.
एकक स्थानी 0. आणि मग बाकीच्या उरलेल्या संख्या आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. यांसाठी सूत्र आहे कोणता? A square plus twice into A into B plus B चा स्क्वेअर. बरोबर आहे?
हो सर.
आता प्रथम आपण हा वाला पाहू, एकक स्थानी 5 असलेला. एकक स्थानी मी आता 25 संख्या घेत नाही, 35 घेतो.
5 असलेला.
किती घेतो?
35.
35 संख्या घेतली. 35 चा काय करायचं आहे? वर्ग. काय करायचं आहे? बघा, 35 चा वर्ग करायचा आहे. काय करायचं आहे?
एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा. काय करायचा? एकक स्थानच्या अंकाचा पाचचा वर्ग लिहिला एवढं.
वर्ग.
आता दशक स्थानी काय आहे?
3.
3. तीनच्या समोरची संख्या कोणती?
4.
4. यांचा गुणाकार करा. तीन चो तीन चो लिहा. किती आला उत्तर?
1225.
झालं 35चा वर्ग. समजलं? आता एकक स्थानी 0, एकक स्थानी मी 30 न घेता 50 घेतो.
0.
काय घेतो?
50.
50. याचा नियम आहे, एकक स्थानी किती शून्य आहेत रे? किती शून्य आहे? एक. किती शून्य आहे? एक शून्य असेल. द्यायचे किती आहेत? दोन दिलं. आता दशक स्थानी किती आहे? याचा वर्ग करा. किती येते?
25.
ही 25 इथं लिहून टाका. किती उत्तर आलं?
2500.
किती आलं रे?
2500.
किती आलं रे?
2500.
आता बघूया बाकीच्या 8 संख्यांचा वर्ग. कोणाचा? समजा या ठिकाणी 23 दिलाय. कोणता दिलाय?
23.
मी 33 घेतो. किती घेतो?
33.
33चा वर्ग. 33चा बघा, 33चा वर्ग करताना हा सूत्र वापरायचा आपण.
वर्ग.
कोणाकडून वापरायचा? उजवीकडून. कोणाकडून?
उजवीकडून.
हा काय आहे?
बी.
आणि हा काय आहे रे?
ए. ए.
ए. आता बी चा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग?
बी. 3 3.
3चा वर्ग 9. लिहिला 9? लिहिला का? मग हे वाला सोडवू. बघा, ए गुणिला बी, ए गुणिला बी, 3 गुणिला 3 किती होतात? 9. 9ची दुप्पट, 9ची दुप्पट 81 बनाला तो. 9ची दुप्पट किती रे? दुप्पट म्हणला तर 9 दुने 18. मी 18 बाजूला लिहितो. एकक स्थान कितीच आहे? 8 लिहा इथं. लिहिलं? हातचे आले हे एक लक्षात ठेवा. ठेवलं? आता बघा, ए चा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? 3चा वर्ग. 3 3 9 अधिक 1 10. किती उत्तर आलं? 1000. दुसरी संख्या बघू आपण, थोडीशी मोठी. 38. कोणती बघू?
38.
38चा वर्ग. 38चा बघा, हा बी आणि हा ए.
वर्ग. ए.
सांगा, बी चा वर्ग किती रे? आठी आठी 64ची हातचे आले, आले हातचे 6. आता यांचा गुणाकार करा. 8 तिरी 24ची दुप्पट म्हणजे 24 गुणिला 2, 24 गुणिला 2, 24 गुणिला 2, 24 गुणिला 2 किती रे?
48 अधिक 6. 48 अधिक 6 54. पाचावर 4. एकक स्थानी काय आहे? लिहा 4. हातचे आले 5. आता बघा, हा 3 याचा वर्ग, 3चा वर्ग 9, 9 आणि 5 14. लिहा. लिहिलं म्हणजे किती आला उत्तर?
1444.
1400.
44.
म्हणजे 38चा वर्ग किती? 1444.
असे नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आजच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.